बसतो आहे निवंत आपलं भोकळोबाईला फोन करू ऐका काय एखादा नाही तर मग कनी तर लग्नाचा आपण अजून सोडून दिली हॅलो हां बोला ना सर पत्रा हो मॅडम ते तेवढं काम करा ना आपलं कोणतं एखादा जियां गट जाणं पाहून चांगलं आपल्याला अहो जियां का हां मागं भारी आलं होतं पण ते गेलं पार तुम्ही फोनच नाही केला एवढंच मला त्या टायमाला तर मी बाहेर झाले होतो ना हो हां मी त्या गाडीवर किनार नाही का ती गाडी बाहेर जाते ना मोठी गाडी का हां बर आता आहे का नाही कुणी एखादा चांगला आता आता अजून तर नाही पण मग आल्यावर सांगन पा तेव्हा पैसे तुम्हाला मी एक्स्ट्रा देईन पण जागा चांगलं द्यावं एकदम जवान तुम्हाला माहिती ना मी कशी बाया पाहते नाही तू तर आता तो मग त्या मागे मला किती जो बारी बाहेर बाया दिलते मग अहो बाया लय बारी बारी येते तो बघ तो बघती ती मग देऊन येऊन टाकायची आमच्या आम्ही जाऊ कुठं वाजला तुला काय गेलं नाही असं कस का

काय अहो का? ते पा म्हाताऱ्या पाहत नाही काहीच पाहत नाही माझ्याकडे येतच नाही तिकडून तिकडे जात्या नाही मात्री बी तर नग मला नावतानी पाहिजे मात्रीला काय करते हा का बाई ते मात्री त्या मागले मात्री दिली ती पाहिजे मुखात दोनच्या दात पडले होते नाही नाही आम्ही मॉडेल दिले तुम्हाला बस तेच पाय म्हणे ती म्हातारी काहून दिली होती तुम्ही दमच खात नव्हते ना दम तर मला दमच दिलं नव्हतं कस दे मारायचा तुम्ही लाईच काय बा तुम्हाला त्या मात्रीला लिहावसुदी बघा बर हा मात्रीला लिहावसुदी बर मात्रीला खुश केलं मला इतकं खुश केलं परत असं वाटतरी जी उज्जैनला ला तिकडे उज्जैन का बरं बरं चाल हा ते मॉडेल का माग मी लगेच तुम्हाला फोन करतो हा नाही मात्री आता मात्रीला माल मात्री दिल्यान काय करत नाही नाही आता यावेळेस ना तुमचं असं मनसभर चांगलं मस्त टरबूज पाय टरबूज हा बोला ना मस्त पाय बघ टरबूज आता टरबूज काय तुम्ही पेरू सपरच सगळं घ्या ना झाला ते शिरपतरावचा फोन आला हो आता एखादं मॉडेल आला का मग शेरपत्रावला फोन करते कारण पैसे द्यायला चांगला तो मला लगेच नगदी पैसे देऊन मोकळा होईल तसे दुसरे नाही आता देतो नंतर मॉडेल घेऊन जाते ते येतच नाही वापस पण फोन करू एखाद्या आधी का माग कोणी सांगा ते लई दिवस झाले चार एक महिने झाले असं बकुळा मॅडमला की नाही आता फोनच लावा लागेल लाई येऊ सपोज ना आता मॉडेल नाही एक मिळालं एकंदर भारी मॉडेल बोलू आहे लाई तो किती पैसे घेऊ तो फोन हॅलो हॅलो काय चाललं कोण आहे मी बोलतो सरजे राव ah, काय होला नऊ फोन अहो लय द्यान आलं आता चार पाच महिने झाले यांना फोन नाही काही नाही एखादं मॉडेल आलं का नाही नवीन तुम्ही ते काय मागत मॉडेल घेऊन गेले परत आलेच नाही तोंड तिकडे दोन तीन दिवस गेले आमचे काय ते पैसे घेऊन गेली ती भरायला पण हा एकदम एकच नंबर नंबरवर असं आता काय म्हणता आता ना आता लय दिवस झाले पण का माझ्या घरचे थोडी करीन तुम्हाला नाही तुम्ही संपर्क करा बरे तुमच्या संपर्कात हा क्या? ते आहे पण मग आता कसं राहतात तुमच्या वायामाना पाव लागल मला नाही वायामाना तरुण पाणी घ्या डबल चार्ज देईल मी तरुण पोरीले पैसे घ्या पैसे डबल ट्रिपल घ्या पण चांगलं एकदम नवीन मॉडेल दाखवा अहो तुम्हाला काय सांगा माहिती का आता जेव्हा नवतरणे ना त्याला म्हातारी लागू राहिल्या आता तुमच्यासारखे ते नवतरणी मागून राहिले नाही नाही आम्हाला नवतरणीच पाहिजे मला झालं कॉन्टॅक्ट पैसे चिंता करू डबल पैसे देईल मी बरोबर पैसे तुम्हाला करावल्यापेक्षा डबल देईल चालेल चालेल हा मला खुश केलं ना तुम्हाला डबल खुश करील मी तुम्ही काही काळजी करू नका फक्त लवकर फोन करा करावा दोन चार दिवसापासून मग चालू होत आज लव फोन उद्या लावू बर झालं आता तुम्ही नेमकं मला आता इकडे आलो बाहेर निवांत म्हणलं फोन करावा फोन पर का? हाँ, हाँ। परत रात्री फोन करतो तुम्हाला पाहून म्हातारी कोणी आलं नंतर नाही जात त्यांची इच्छा आहे आलो मॉडेल कमी बरोबर फोन करतो त्यांना आपल्याला भेटलं समोरच्या पाटील तिचे पैसे भेटले बस झाले पण मलाच आश्चर्य वाटलं आता का शिरपत राहतो म्हातारी सुद्धा तयार होतो आणि हा यार म्हणत नाही चांगलं मॉडेल पाहिजे पैसे जास्त गेले चालत पाच वेग फोन करून लावते तिचा नंबर होता मग इकडं ते लावते फोन हॅलो हॅलो कुठे आहे का घरी ते तुम्हाला फोन केला होता ना त्या दिवशी हा केला होता ना झाला बर का तुझं काम झालंय का हा मग कधी येईल तू पण मथारे नाही पाहिजे तर थोडा नाहीतर पाहिजे मला नाहीतर नाथारे नको मथारी अगं तुला वाय सांग काय काय नाही पैसा भेटला बस झालं नाही होतच नाही नवकर काय करू काय म्हणता मग तासात पैसे द्या मग वाढू मला पाय म्हाता असू नवतारसू त्याचं भाऊ नाही आपल्याला काय काय नाही तू पैसे वाढून घे त्रास मला होतं ना त्रास काय पैसे वाढत नाही का तो त्यानं थोडी दिवशी वाढू म्हणलं मी नाही त्यानं मी म्हणलं नाही मला मग आता आधीच बोले करून घे स्टेज हां हां तुम्ही बोलत त्याला बरं बरं सांगा असं म्हणते म्हणून चालत तो एवढं वय नाही लगेच म्हातारा नाही हां आहे सत्तर पंच्याहत्तर पासष्ट असं आहे जेवढी तास लागली तेवढे पैसे मला हां चालेल नाही सांगते तसं मग तू येते का मग हां येते मी बरं बरं चालेल ये मग हां काय आता ही विलय पंचायती करायला लागली पहिले ते पैसे घ्यायचे आणि मोकळी व्हायची पण आता याची विलय ना खरे वाढली मला तर काय करायचं मी काम देऊ राहिले ना गपचित काम करायचं आपलं आपलं कोण आले काय आले पाच मत मला काय मग सांगायचं त्या माणसाला पाठल असतं घ्यायला काही नाही आले आता त्यांना गरज येते घ्यायला येतील तुला हा ग मग आले कधी लोक नाही ना अजून कधीच नाही आलं मग तुला कस बोललं तू आधी ये नंतर बरोबर त्यांना माय देन, मी सांगूनच ठेवेल तसं हां पण मग आता काही पाहिजे तू बोलशील ना त्यांना त्यांना माहिती घेते म्हणून तुला किती लागत आहे काय तेच लाव त्यांना हॅलो हा सर राव कुठे आ, आलो, आलो, आलो हा घरी बरं झालं सांगितलं लगेच निघतो गाडीवर एक मिनिटात वाटच राहते कधी किती पाहिजे जास्ती वेगवेगळी व्हरायटी व्हरायटी आहे ना मग दोन तीन जण फोन आले तसे पण आता सध्या आपल्याला जे आधी त्याचे पैसे आणून घ्यायचे नंतर पाहतायचे एक दोन दिवस आराम करायचा मग पाहिजे दुसरं चल मी काय एकदम तुला बी तकलीफ नको काय पाहते म्हणत तरच झाला होता हा ना मग म्हणलं का पण ते पात्र होतं का ते दारू पिल होत हा का मग नाही मग तू सांगायचं ना दारू पिऊ नका मग आता मला काही माहित नाही त्यानेच पिऊन आला होता हा असं झालं हा जाऊ दे दारू पिऊ काही होऊ पैसे घेऊन टाकायचे आधी पैसे वाढून बी देत नाही आधी घ्यायचे आता पैसे आलो ना आले ना मग तुम्ही फोन केल्यावर मला कुठे जम निघत हो आम्ही तेच वाट पाहत होतो ती कवाची म्हण राहिले कोणी येते का लय भारी मॉडेल आणलं पहिला फोन मी तुम्हाला केला माहिती का मग माझ्याकडे मॉडेल आल्यावर तुम्ही काय म्हणलं ते एकदम बारी हा ना ते म्हणले पैसे वाढून घ्या पण मॉडेल बारी द्या हा पैसे वाढून घेल बर का मी

आणि सर्विस कशी काय सर्विस एकाच नंबर आहे एकाच नंबर समोर हा नाही तर पाय बरो सहा म्हणते ना हा लगेच मी तुम्ही मी लगेच फोन पे मारून देतो तुमची आणि हिला लगेच सहा हजार रुपये हिला फोन पे मारून देतो हा पाच पन्नास जास्त चार पाचशे

त्यांनी भाजी राहते चांगली म्हणलं जाव तिथे आवाज दिला पाणी प्यायला सगळं आमचं कस्टमर आहे तुम्ही बोल ना का येतो काय म्हणतो कायम गिऱ्यात घेऊन जाते रामकृष्ण काय झालं आता तुमचं काय आम्हाला पात्र कस्टमरचे मग याच्याविषयी नंतर ना बात दिसते मला तुला हा पाहिजे का हा मग याच्या सोबत जा नाही नाही म्हणता नाही नाही काय झालं आता आमचं घरचं दुकानाचं आम्ही घरी पाऊ घरी काय झालं ते जास्त सोडून इथं आलो माझ्या गेयचं फक्त हं घरचं त्याच्या विषया सोडून तुम्हाला होते ना बाई सर्विसले बारे आमचे नाही नाही तुम्ही काय विचार राळे एवढे अहो सर्विसले बारे आमचेला सर्विस आहे आमची बरं मी जाऊ का दादा काय झालं ए जातो जातो मला काम आहे थोडं दादा तुला काम पाहिजे पटायला जाऊ नको आता तू लग्नच करून टाकू आता तुम्ही भांडीच पाडून टाकू अरे काय तुझं तुझ्या मुळे माझ लग्न माहिती माहितीये का तुझं करावं लागेल तुझं आधी मला करावं लागेल अरे तुला तसं तो लागल वापर कसं लागल

मी त्याच्यापेक्षा मोठा त्याला सोबत बायको हा तरी इकडं हाऊस ना त्यांना हाऊस लग्न करून टाकायचं मामाले मामा काय तुम्ही इकडे काय काही लाज वाटून द्या जनाचे मनाची कोण आहे घरी दोन दोन बायका हा दोन दोन बहिणी दिल्या तुम्हाला लाज वाटायला पाहिजे खुशाल पोराला घेऊन इकडे आले तुम्ही लाज वाटायला पाहिजे तुम्हाला अशा गोष्टी करायला समजत आहे का काय तुम्हाला जग कुणीकडे चालले तुम्ही कुणीकडे चालले अरे भाषा मारत्या हे शिरप्या शिरपत अरे तुला लाज वाटायला पाहिजे तुम्ही बापाच्या वाळणावर गेला काय समजत नाही का याच्यामुळे तुझे ढवळे तेच झालं तरी अजून लग्न जमान आता ठ ना काय बापाच्या नादी लागला बाप बाप एक ताराचा तू एक ताराचा तुला काही समजत का नाही कसं वागाव कस नाही अरे तो बाप गेला तिकडे दे तो बातारा झाला त्याच्या मुखात दात नाही राहिले तू तर डाक्यात काय उजड पाहिजे दात नाही राहिले बैल पाणी पाहिजे तुम्ही त्या नादा लावले तर पोराला या नादा लावले का अहो त्याची oh, उमेद काय आहे कार्यशील पण तुला हे पटाच घ्या अशा गोष्टी करायला हा इथून पुढे सुधार चांगला राहतात हा परत या अशा उद्या जाऊ नको परत फिरून मामा येईल तुला पाहाला बर मी सुधरेन सुधर असेल ना तुमचे दाजू तो आता मी पोर पाहिला लागल तुमच्या दाजी जाऊ द्या आजीला दोन बहिणी दिल्या जमीन सगळं तिकडे आजू नाही बागाला तरी दाजी इकडे तिकडे हिड मुखा जात नाही राहिला दाजी वरच्यामुळे आता बहिणी मुळ गप्पा असावं थोडं बाजा बाय काय फोन आमची चल जाऊ का मी आता तू सुधरशील ना सुधारून वाघ हे काय म्हातारच्या मागल्या दोन दिवसाचा राहिला जा जातो मी ये तुम्हाला परत भेटायला काय पाहिजे तू आता मा पार इड तोंडाचं खोबरं झालंय काय चहा पाहिजे तरी काय चहा पाहिजे तू या म्हणलं जा काय मेवण्या बा आता काय करतोय पावा वा याच्याकरता आलो होतो चाल कोरा मारा चाल कोणाच तोंड पहायला मला माहित नव्हतं ना, था ना, बाप ना ते बापले की म्हणून आता शिक तर कुशल बाप बिन को बिन सांगत्या का दुसरं दुसरं आता चल आम्ही कॉन्टॅक्ट लावत